Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विविध व्हरायटीमध्ये आकर्षक 1 ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात डंपरने धडक दिल्यामुळे दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली आहे. नेहरू नगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर हा भीषण अपघात झालाय. या अपघातात डंपरचे पाठीमागील चाक अंगावरून गेल्याने प्रमिला तांबे ही महिला जागीच ठार झाली आहे. भर चौकातच भीषण अपघात झाल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. विटा सांगली रस्त्यावरील नेहरू नगर परिसरातील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर डंपरच्या चाकाखाली चिरडल्यामुळे महिला जागीच ठार झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून MH 12 HD 7903 या नंबरचा डंपर तासगाव नाक्याच्या दिशेने निघाला होता. त्याचवेळी शितोळे गल्ली येथील रहिवासी असलेले राजेंद्र धोंडीराम तांबे आणि प्रमिला धोंडीराम तांबे हे देखील MH 10 AM 5194 या आपल्या स्कूटी गाडीवरून तासगाव नाक्याच्या दिशेने निघाले होते. अपघात झालेला हा डंपर नेहरू नगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर आल्यानंतर डंपरची स्कूटीला धडक बसून दुचाकी चालक राजेंद्र तांबे हे डाव्या बाजूला फेकले गेले, तर स्कूटीवर पाठीमागे बसलेली प्रमिला धोंडीराम तांबे वय 62 वर्षे ही महिला थेट डंपरच्या पाठीमागील चाकाच्या समोर कोसळली. या अपघातात डंपर अंगावरून गेल्यामुळे प्रमिला तांबे ही महिला जागीच ठार झाली आहे. हा अपघात इतका भीषण होता की घटनास्थळावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी डंपर चालक प्रकाश राठोड याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.